हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आम्ही कलिंगड खातो आणि आताच व्हिडिओ अपलोड केला. तर आता वाजलेले आहेत तरी 4 वाजायला आले आणि आता म्हटलं कलिंगड वगैरे खाऊन घ्यावं आणि नंतर मग कपडे भिजायला घातले, ते कपडे धुवून घेते. तरी अजून इकडे पसारा तो मगाचा तुम्हाला दाखवलेला का तुम्ही म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेला. तर ते अजून भाज्या वगैरे करायचे आहेत, निवडायचे आहेत, पण आता कलिंगड वगैरे खातो आणि ना तिघं जणीच आहे आम्ही आणि कलिंगड खातो, त्याच्यानंतर मग कपडे धुवेन. तर म्हटलं आता कलिंगड छान थंड झाले तर म्हटलं खाऊ आणि मग कपडे धुवू. आम्ही लॉकडाऊनमध्ये कलिंगडाची टुटी फुटी केलेली आहे ना, मस्त झालेली. त्या सफेद भागाची करायची, मागची साल काढून टाकायची आणि त्याचे ना बारीक बारीक तुकडे करायचे, एकदम बारीक, म्हणजे टुटी फ्रुटी असते ना आपण बाजारातून आणतो तशी, तर तसे तुकडे बारीक करायचे आणि नंतर ते शिजायला घालायचे साखरच्या पाकामध्ये, म्हणजे पाक नाही करायचा, साखर टाकायची पाण्यात, त्याच्यामध्ये शिजवायचे आणि ट्रान्सपरंट झाले, शिजले की काढायचे आणि मग वाटीमध्ये काढून घ्यायचं पाकासहित. तर त्याच्यामध्ये ना कलर टाकायचा आपल्या आवडीनुसार, त्याच्यात थोडा वेळ ठेवायचं आणि नंतर एका चाळणीवर काढायचं, ते सुकवून घ्यायचं. छान होते, मी लॉकडाऊनमध्ये केली होती, त्याच्यानंतर नाही बनवली होती, पण आज कलिंगड कापताना आठवलं म्हणून तुमच्याबरोबर शेअर केलं. तर अंशूला खूप घाई झाली कलिंगड खायला, त्याला पहिल्यांदाच देते मी. तर बाबा मीठ आणायला पाहिजे, गोड आहे चांगलं. या तू पण कलिंगड खायला.
तर इकडे मी सँडविच बनवण्याची तर सगळी तयारी करून ठेवली. तर सँडविच आपण रेग्युलर नाही करणार, जरा मी वेगळ्या पद्धतीने करणार आहे सँडविच. तर पूर्ण रेसिपी बघा, खूप छान आहे. मसाला सँडविच बनवूया. तर त्याच्यासाठी जे काय साहित्य लागणार आहे ते मी इथं थोडं काढून घेतलेलं आहे. बाकीचं सगळं मी तुम्हाला सँडविच जेव्हा आता बनवणार तेव्हा एक एक सांगेन तुम्हाला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता इकडे पॅनमध्ये मी तेल घालून घेतलं आणि त्याच्यावरती लसूण घातलेला आहे कापलेला आणि 1 चमचा तीळ घातलेले. तर थोडंसं मिनिटभर परतायचं आहे आपल्याला हे तेलावरती. आणि आता आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक कापून घेतलेला, तर तो आता तेलावरती घातला. तर आता आपल्याला कांदा 1 मिनिटभर परतून घ्यायचा, एकदम असं काही ब्राऊन नाही करायचं, फक्त हलकासा हे करायचा. आणि नंतर कांदा झाला की शिमला मिरची घालायची. तर इकडे मी 2 शिमला मिरची बारीक कापून चांगली धुवून वगैरे घेतलेली आणि बारीकच सगळं कट करायचं आहे, म्हणजे शिजायला बरं पडतं. तर आता हे 2 मिनटं आपल्याला परतायचं आहे, कारण शिमला मिरची थोडी नरम व्हायला हवी. आता शिमला मिरची आणि कांदा झाल्यानंतर आपल्याला याच्यात पालक घालायचा आहे. तर एक मूठभर पालक घेतलेला, चांगली पानं धुवून बारीक कापून घेतला आणि आता तो घातला. तर मिनिटभर परतल्यानंतर सगळं आता शिमला मिरची, कांदा आणि पालक शिजलेला आहे हलका. आणि आता याच्यावरती लाल तिखट घातलेलं आहे, तर आपल्या आवडीनुसार घालायचं. त्याचबरोबर मी जिरेची पावडर घातली एक छोटासा चमचा आणि धना पावडर एक छोटा चमचा घातलेले आहे. गरम मसाला घालायचा असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता, पण मी इकडे गरम मसाल्याचा वापर नाही केलेला. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर सगळ्या भाजीचं मीठ मी एकदाच घातलं. आता आपल्याला चांगलं हे 1 मिनिटभर तरी चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे जे काही मसाले आहेत ते चांगले भाजले जातील. आणि आता याच्यावरती आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर एक टोमॅटो घेतलेला मी धुवून छान कापून बारीक घेतला आणि तो घातला. तर आता हे अजून मिनिटभर परतायचं आणि आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत शिजलेले बटाटे. तर तुम्हाला मी दाखवलं जसं पहिल्यांदा साहित्यामध्ये मी 3 बटाटे घेतले होते, मीडियम साईजचे आहेत. तर ते बटाटे आपल्याला असेच हाताने फोडून घालायचे आहेत, कट वगैरे करून नाही घालायचे. आणि आता उलटण्याच्या साहाय्याने असे जर मोठे तुकडे असतील तर ते आपल्याला फोडत फोडत ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची. तर मीठ मी एकदाच घातलं होतं, त्याच्यामुळे आता मी मीठ नाही घालणार याच्यामध्ये. तर आता चांगली भाजी परतून घेते. तर चांगलं मिक्स झाले, सगळं एकजीव झालेला आहे भाजीचा. तर याच्यावरती आता आपल्याला एक एक चमचा चाट मसाला आणि 1 चमचा आमचूर पावडर घालायची आहे. तर आमचूर पावडर आहे ती मी थोडी जास्त घेतले, कारण भाजी ही थोडीशी आंबट अशी चवीची झाली ना तर सँडविच खूप छान लागतं, टेस्टी लागतं. तर आता चांगलं मिक्स करून घेते, गॅस बंद करून टाकायचा. तर भाजी आपली रेडी आहे. थोडंसं थंड झाल्याच्यानंतर आता आपण सँडविच बनवूयात. तर आता इकडे मी ग्रीन चटणी बनवून घेतली आहे, पुदिना, कोथिंबीर, आलं आणि लिंबू पिळून बनवलेले आहे थोडंसं पाणी घालून. तर ह्या चटणीमध्ये मी थोडीशी बुंदी पण टाकलेली, तिला थोडासा दाटसरपणा यावा म्हणून. तर अशी ही चटणी खूप छान झालेली. तर आता इकडे मी ब्रेडच्या एका स्लाइसवरती ग्रीन चटणी लावून घेतलेली आहे. तुम्ही मिक्स पण लावू शकता किंवा टोमॅटो सॉससुद्धा घालू शकता, असं काही नाही आहे, पण ग्रीन चटणीनं खूप छान टेस्ट येते. तर आता जी काय आपण भाजी बनवलेली होती तर आता ती आपल्याला थोडी थोडी करून भाजी घालायची आहे, पण जास्त भाजीचा वापर आपल्याला जास्त करायचा आहे. तर बऱ्यापैकी मी भाजी ब्रेडवरती घातली. तर दुसऱ्या स्लाइसला मी चिंचेची चटणी लावून घेतली. तर आता इकडे मी भाजीवरती चीज किसून घेत आहे. तर मुलांना द्यायचं म्हटलं की थोडंसं चीज टाकलं तरीसुद्धा चालतं आणि आपल्यालासुद्धा चालतं जर आवडत असेल तर. चीज सगळ्यांनाच आवडतं म्हणा. तर आता मी दुसरी स्लाईस पण त्याच्यावरती ठेवून घेतली. आता टोस्टर आहे हे सँडविच बनवण्याचं, तर त्याच्यावरती मी बटर घालून घेतलं आणि आता आपण हे सँडविच याच्यावरती ठेवायचं आणि आता आपल्याला वरून पण याच्यावरती बटर लावायचं आहे व्यवस्थित आणि हे बंद करून घ्यायचं. आणि आता आपल्याला ना हे अल्टी पलटी करून ना भाजून घ्यायचं आहे सँडविच. तर 2-2 मिनिटांनी स्लो गॅस ठेवलेला आहे, 2-2 मिनिटांनी आपल्याला हे चेक करत भाजून घ्यायचं. तर आता आपण बघूया झालं आहे का. तर मी एका साईडने बघितलेलं होतं, तर दोन्ही साईडने सँडविच छान झाले आणि मस्त खरपूस झाले, वरून एकदम क्रिस्पी झालेलं आहे. तर खूप छान झालं. तर मी प्लेटमध्ये काढून पण घेतलं. तुम्ही बघू शकता आपलं सँडविच एकदम रेडी आहे. तर ना तुम्ही चिंच गुळाची चटणी, तिखट चटणी असं मिक्स करून पण लावू शकता, त्याने सुद्धा छान चव येईल. किंवा तुम्हाला दुसरे कोणते सॉस आवडत असतील तर ते सुद्धा टाकू शकता. तर मी इथे दुसरे कोणते सॉस यूज नाही केले, फक्त चिंचेची चटणी आणि ग्रीन चटणी फक्त यूज केली. तर इकडे मी कट करताना थोडंसं माझ्याकडून तुटलं, कारण सँडविच खूप जास्त गरम होतं आणि त्याच्यामध्ये चाकूला धारसुद्धा नव्हती एवढी व्यवस्थित, त्याच्यामुळे तुटलं, पण काही प्रॉब्लेम नाही. सँडविच आपलं एक नंबर झालं आहे चवीला. तर अफलातून असं जबरदस्त सँडविच झालं होतं, पोटभरीच आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल नक्की.
तर आज नेक्स्ट डे आहे, म्हटलं की आपला जो काल मी व्हिडिओ शूट केलेला सँडविचचा, तर म्हटलं तो एंडच केला नव्हता, तर म्हटलं की आता एंड करावा, कारण काल काय मला झालंच नाही, शूट करता आलंच नाही. तर कारण तेवढी एनर्जी राहिली नव्हती आणि खूप त्रास होत होता, कारण कपडे धुतली, तुम्हाला सांगितलं ना कपडे भिजायला घातलेत आणि धुणार म्हणून धुतली कपडे धुतली, पण त्यानंतर मला एवढा त्रास झाला, एक तास मी झोपूनच होते, खूप चक्कर वगैरे येत होती आणि खूप असं अंगात हे नसल्यासारखं झालेलं, बळ नसल्यासारखं झालेलं आणि खूप म्हणजे खूप त्रास झाला. आणि त्याच्यानंतर मग सँडविच केले आणि मग मी परत काही शूट नाही केलं, मग व्हिडिओ राहून गेला एंड करायचा. तर मग आज तर सँडविच खूप मस्त झालेलं, एकदम छान बनतं आणि टेस्टी होतं. मसाला सँडविच आहे आणि खूप हेल्दी पण आहे आणि मुलं भाज्या खात नसतील तर असं आपण करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोटभरीचं सुद्धा आहे ते सँडविच, तर मसाला सँडविच आपण म्हणू शकतो त्याला. तर मी एकदम साधे सिंपल पद्धतीने बनवलं, जास्त काही हे केलं नाही. तर एकदा नक्की तुम्ही करून बघा, खूप छान बनतं सँडविच, सगळ्यांना खूप आवडलं. आणि तर चला मग उद्या तुम्हाला पुन्हा भेटेन एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.